नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, आपल्याला उन्हात रिफ्रेशिंगसाठी काहीतरी हवं, तर आज आपण बनवूया जीरा मसाला सोडा. तर त्यासाठी इथे मी पाव कप जिरा पाण्यात भिजत ठेवलेला आहे. सात ते आठ तास आपल्याला हे भिजवायला लागणार आहे. पाणी आपल्याला जास्त घ्यायचं आहे. मी रात्रीच भिजत घातलेले, आता आठ ते नऊ तास झालेले आहेत. तुम्ही सकाळचं पण भिजून संध्याकाळी हे बनवू शकता. छान मस्त असं सुगंध पसरलेला आहे जिऱ्याचा आणि जिरा चांगला एकजीव झालेला आहे पाण्यात, त्याचं सगळं फ्लेवर आलेलं आहे पाण्यात. आता हे आपण एका टोपात सगळं बदली करून घेऊया. आणि ह्याच्यात मी अर्धा टीस्पून घातलेला आहे काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून घातलेला आहे चाट मसाला व थोडंसं पाव चम्मच असं घातलेलं आहे मीठ. व ह्याच्यात आपल्याला जवळजवळ अर्धा कप साखर घालायची आहे आणि दोन टेबलस्पून आपल्याला घालायचा आहे लिंबूचा रस. तुम्ही सा तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण गॅस चालू करूया आणि हे चांगलं उकळून घेऊया. पाणी आपलं एकदम तीस टक्केपर्यंत राहिलं म्हणजे बघा खूप कमी झालेलं आहे पाणी उकळून आता, आणि पाण्याला थोडंसं असं हलकासा चिकटपणा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गाळून घेऊया. आता हे थंड करून तुम्ही एका बॉटलमध्ये फ्रीजमध्ये प्रिझर्व करू शकता व जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मसाला सोडा घरीच बनवून पिऊ शकता. मग काय मस्त असं तीन ते चार तुकडे बर्फ घ्यायचं ग्लासात आणि त्याच्यात थोडासा पुदिना घालायचा आणि आपण जे मसाला सोड्याचं सिरप बनवून ठेवलेलं आहे ते घालायचं ह्याच्यात आणि मस्त असं थंडगार सोडा ह्याच्यात घाला. सोडा नाही घातला तरी थंड पाणी पण तुम्ही घालू शकता. आणि मस्त आपला बघा रिफ्रेशमेंट मसाला सोडा घरच्या घरी तयार झाला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा व हा मसाला सोडा तुम्ही घरीच बनवून अवश्य पिऊन बघा व मला कमेंट करून सांगाल तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते.